प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या दोन मेच्या भागामध्ये सागर चिडलेला असतो आणि सांगतो त्या कार्तिकने डिवोर्स पेपरवरती सह्या करायला नकार दिलेला आहे. नालायकातला नालायक माणूस आहे, कोणत्या मुहूर्तावरती आपण हे लग्न घडवलं काय माहिती. त्यावरती इंदिरा म्हणते, सागऱ्या मला तू एक गोष्ट सांग, म्हणजे मला ह्या घरात राहायचं आहे तर मला सुद्धा काम करून कमवायला लागेल का? सागर म्हणतो, काय बोलतेस तू? यावरती इंदिरा म्हणते, मग तू आणि तुझे पप्पा कमवते असताना स्वातीला काय करायची गरज आहे? तुझी ही बायको स्वातीला बिझनेस करायला सांगते आहे. अरे सांग तिला, तिला तर काय जड झालंच काय? म्हणजे तुझी बहीण तुला जड झाली म्हणून ही सगळं करते आहे का? काय गरज पडली तिला स्वातीला बिझनेस करायला सांगायची? यावरती आता इकडे स्वाती म्हणते, मुक्ता तू म्हणतेस ना ते पटतंय मला, तू माझ्याविषयी इतका विचार करतेस. यावरती इकडे आता सागर म्हणतो, मी तुम्हाला सांगितलंय ना की तिला बिझनेस करायची काही गरज नाहीये म्हणून. हे बघा, तुम्ही आमच्या मॅटरमध्ये अजिबात पडू नका, ती बहीण आहे माझी, मी काय करायचं ते बघून घेईन. असं म्हणत सागर आता मुक्ताला फटकारतो. मुक्ताला खूप वाईट वाटतं, मुक्ता तिकडून निघून जाते आणि आपण मुक्ताला हे सगळं बोलल्याबद्दल सागरला पण वाईट वाटतं आणि तो आता कशी माफी मागू. दरवेळेला आपण मुक्ताला दुखावतो आणि दरवेळेला आपण तिचं मन मोडतो हे सागरला जाणवतं आणि माफी मागण्यासाठी आता सागर काही ना काही विचार करत असतो. मग ज्या वेळेला दोघं जण झोपण्यासाठी रूम मध्ये येतात त्यावेळेला सागर म्हणतो, पाणी नाही का आणून ठेवत तुम्ही इकडे? त्यावरती मुक्ता सांगते, नाही मला लागलं ना पाणी तर मी उठून पिन. असं म्हणत मुक्ता तो विषय तिकडेच थांबवते. त्याच वेळेला दोघांचं अबोला सुरू असतो आणि अचानकपणे तिकडे सई येते. सई आल्यावरती ती म्हणते, मुक्ताई मला न झोप येत नव्हती, पण मी तुम्हाला इकडे येऊन डिस्टर्ब केलं का? यावरती सागर म्हणतो, नाही बाळा, तू आम्हाला कशाला डिस्टर्ब करशील, हे बघ आम्हाला पण झोप येत नव्हती, आम्ही सुद्धा जागेच होतो. यावरती सई म्हणते, ठीक आहे मग तुम्हाला पण झोप येत नाहीये, मला पण झोप येत नाहीये, आपण एक काम करूया का, आपण सगळ्यांनी छानपैकी एकत्र गप्पा मारूया, तुम्ही दोघांनी मला गोष्ट सांगा. असं म्हणत ती आता सागर आणि मुक्ता या दोघांना बेडमध्ये घेऊन येते. त्यावरती मुक्ता सांगते, हे बघ सई बाळा, आता ही गोष्ट आहे ना तुझा पप्पाच तुला सांगेल, तुझ्या पप्पाला तसं ही गोष्ट सांगण्यामध्ये खूप इंटरेस्ट आहे ना, आणि दुसऱ्यांची गोष्ट न ऐकण्यामध्ये जास्त हे आहे, म्हणजे स्वतःचीच गोष्ट दामटवायची. यावरती इकडे सागर म्हणतो, कसं आहे सई बाळा, म्हणजे गोष्टीचा जर शेवट चांगला असेल, सुरुवात चांगली असेल तरच ती गोष्ट ऐकायला आवडते ना, नाहीतर गोष्टीचा शेवट रडका, सुरुवात रडकी तर कसं काय आवडेल. यावरती मुक्ता म्हणते, जर का गोष्ट पूर्ण ऐकली ना तर त्याचा सुरुवात काय आहे, शेवट काय आहे हे समजेल, पण माणसाला ऐकूनच घ्यायचं नसेल तर कसं काय गोष्ट काय आहे ते समजेल. असं म्हणत दोघं एकमेकांना टोमणे मारत असतात. सई म्हणते, एक मिनिट, तुम्ही एकमेकांशी बोलताय ना का एकमेकांशी भांडताय तर डायरेक्ट बोला की, मला कशाला मध्ये हे सांगताय, भांडताय ना तुम्ही. यावरती सागर मुक्ता म्हणतात, नाही नाही सई बाळा, अगं आम्ही भांडत वगैरे काही नाही आहोत, आम्ही बोलतच आहोत. सई म्हणते, नाही ना भांडत तुम्ही, मग मस्तपैकी आपण एक गोष्ट ऐकूया आणि अजिबात भांडायचं नाहीये. यावरती सागर म्हणतो, ठीक आहे मी तुला ती गोष्ट सांगतो.
मग मुक्ता आता पाठ करून झोपी जाण्याची ऍक्टिंग करत असते, पण दोघांचं बोलणं ती अचूक ऐकत असते. मग सागर गोष्ट सांगायला लागतो आणि तो म्हणतो, कसं आहे ना, एक राजा आणि एक राणी होते. त्यांच्या बागेमध्ये खूप मोठं झाड होतं आणि त्या झाडाच्या एका फांदीला कीड लागलेली होती. तर राजाचं असं म्हणणं होतं की ज्या फांदीला कीड लागलेली आहे ना त्या फांदीला मुळासकट छाटून टाकूया. पण राणीचं म्हणणं असं होतं की नाही, त्या झाडाला आपण उपचार करूया, त्याच्यावरती व्यवस्थित उपचार केला की ती फांदी पण बरी होईल, तिला पण बरं करूया आणि कोणत्या तरी वेगळ्या मातीमध्ये चांगलं रुजवूया. पण राजाला हे म्हणणं काही पटत नसतं. राजाला आपलंच म्हणणं पटत असतं आणि राणी तिच्या मतावरती ठाम असते. असं म्हणत एक प्रकारे स्वातीच्या बद्दलची गोष्ट म्हणजे मुक्ता आणि सागरमध्ये असलेले हे मतभेद याबद्दल सागर आता सईला सांगत असतो. मुक्ता हे ऐकत असते, सई ऐका ऐकता झोपी जाते. आता मात्र मुक्ता विचार करते, नक्की यांच्या मनात तरी काय आहे कुणास ठाऊक. मग इकडे सई पण झोपी जाते आणि सागर सुद्धा झोपी जातो. पण तो विचार करायला लागतो, मुक्ताचं म्हणणं बरोबर आहे, म्हणजे आम्हाला दोघांना एकाच गोष्टीचा आम्ही विचार करतोय, आम्ही दोघं जण एकाच पद्धतीचा विचार करतोय, म्हणजे मुक्ताचं आणि माझं हे वागणं एकच आहे, पण आमचे मार्ग वेगळे आहेत. म्हणजे आम्हाला एकमेकांच्या बद्दलचे पटत नसले तरी दोघांचं मतच एक आहे की स्वातीचं भलं व्हायला पाहिजे, पण मार्ग वेगळे आहेत. त्यांचा मार्ग मला पटत नाहीये, माझा मार्ग त्यांना पटत नाहीये. मुक्ता पण हाच विचार करत असते. फायनली सागरला आपली चुकी कळलेली असते आणि मुक्ताची माफी मागण्यासाठी सागरने आता प्लॅन केलेला असतो. सागर मुक्ता रूममध्ये येते त्यावेळेला तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो आणि तो म्हणतो, आज काही विशेष काम आहे का तुमचं? यावरती मुक्ता म्हणते, नाही विशेष नाही, नेहमीच म्हणजे मला क्लिनिकमध्ये जायचं आहे, अपॉइंटमेंट आहेत. यावरती सागर म्हणतो, आजचा दिवस काढू शकाल का? मुक्ता म्हणते, कशाबद्दल बोलताय तुम्ही? यावरती सागर म्हणतो, तसं काही नाही, आज तुम्ही फ्री होऊ शकाल का? मुक्ता म्हणते, का, काय बोलायचंय ते सरळ सरळ बोला, आडून आडून कशाला बोलताय? सागर म्हणतो, ठीक आहे, मग आडून आडून बोलतच नाहीये, मी आता स्पष्टपणे विचारतो की आज ना मला माझ्या नवीन मैत्रिणीला घेऊन जरा डेटवर जायचं आहे, त्यामुळे माझ्या नवीन मैत्रिणीला वेळ आहे का माझ्यासोबत यायला? यावरती मुक्ता म्हणते, अच्छा म्हणजे असं आहे तर का, पण आज तर सईची सुट्टी नाहीये ना, सईला सुट्टी नाहीये तर आपण दोघांनीच बाहेर जाणं कसं वाटेल, घरच्यांना काय वाटेल? असं म्हणत इकडे आता मुक्ता सागरला बोलत असते. सागर म्हणतो, का घरच्यांना काय वाटायचं, मी काय कुठे बाहेर घेऊन चाललोय का बाहेरच्या मुलीला? मी माझ्या हक्काच्या बायकोला बाहेर फिरायला घेऊन चाललोय, घरच्यांना काय वाटेल तर तयार राहा, आज आपण रात्री छानपैकी बाहेर जायचं आहे डिनरला. असं म्हणल्यावरती आता मुक्ता आणि सागर हे दोघं जण बाहेर जाण्यासाठी तयार होतात. सागर मुक्ताचा हात धरतो, तोपर्यंत बाहेरून खूप मोठा आरडाओरडा ऐकायला येतो. काय चाललंय, कसला आवाज आहे म्हणून दोघं जण बाहेर येतात. इंद्रा पॅनिक झालेली असते. स्वातीला कुठे पाहिलंस का? लकी कोमल तुम्ही पाहिलं का? यावर लकी कोमल म्हणत असतात, नाही नाही, आम्ही स्वातीताईला कुठेच पाहिलं नाही. इंद्राने रडून रडून खूप गोंधळ घातलेला असतो, सागर मुक्ता येतात. सागर म्हणतो काय झालं मम्मी, का रडतेस? यावरती आता इकडे लगेचच इंद्रा रडत सांगते, अरे काही नाहीये, म्हणजे काय सांगू तुला, स्वाती नाहीये घरात, घर सोडून गेली, बेबीला एकटीच ठेवून गेलेली आहे, म्हणजे आई बाप नाही, बेबीला कसं काय वाढवणार? यावरती सागर म्हणतो अगं काय बोलतेस तू, पण तुला कळलं कसं ती घर सोडून गेले? यावरती इंद्रा म्हणते बराच वेळ घरात नाहीये, मग कुठे जाणार, घर सोडून निघूनच गेली असेल ना. असं म्हणत आता इंद्रा पॅनिक होत असते. तोपर्यंत मुक्ता तिला हात लावते आणि म्हणते मम्मी मम्मी तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका बरं, सगळं काही ठीक होईल. यावरती चिडलेली इंद्रा म्हणते बाजूला हो तू, तुझ्यामुळे तुझ्यामुळे हे सगळं घडलेलं आहे, म्हणजे तूच स्वातीला बाहेर जाण्यासाठी भाग पाडलंस, तुझ्यामुळेच तूच तिला पायावरती उभं राहायला निघालीस, ते नवऱ्याला जेलमध्ये पाठवलंस, हे सगळं तू केलेलं आहेस, तू केलेलं आहेस. असं म्हणत आता इकडे इंद्रा मुक्तावरती घाव करत असते. मग सागर चिडतो, झाली सुरुवात तुझी, म्हणजे तुला प्रत्येक वेळेला काही झालं की यांना दोष द्यायला पाहिजेच का, मम्मी जरा शांत बस बरं. असं म्हणत आता इकडे सागर इंद्राची चांगलीच खरडपट्टी काढतो. त्यावरती इंद्रा म्हणते जर का माझ्या स्वातीला काय झालं ना तर या पोरीला मी बिलकुल सोडणार नाही बरं का. असं म्हणत ती आता मुक्ताला धमकी देते. आता सागर तिचा हात धरतो आणि तिला सावरण्याचा प्रयत्न करत असतो. तोपर्यंत इकडे स्वाती दार उघडून आतमध्ये येते. स्वातीला पाहिल्यावर ती कोमल म्हणते स्वाती ताई आली. यावरती इंद्रा म्हणते स्वाते स्वाती तू कुठे गेली होतीस, अगं आम्हाला तुझी किती चिंता होती, वेड्यासारखं कुणालाही न सांगता कुठे गेली होतीस? स्वाती म्हणते मम्मी अगं यावेळेला भाज्या चांगल्या मिळतात, यावेळेला भाज्या फ्रेश असतात म्हणून मी त्या भाज्या आणायला गेले होते. तसंही मला ह्या घरात काम काय आहे, म्हणजे मी रिकाम टेकडीच बसून असते ना, तरी माझ्यामुळे या घरच्यांना थोडीशी मदत व्हावी म्हणून मी बाहेर गेले होते. यावरती इंद्रा म्हणते खबरदार खबरदार, हे सगळं बोलायची तुला काही गरज नाहीये आणि या घरात काम करण्याची तुला बिलकुल गरज नाहीये. एक लक्षात ठेव, तुझा भाऊ आणि बाप जिवंत आहे ना तोपर्यंत कुणा कुणाचं काही ऐकायची तुला काही गरज नाहीये. खबरदार खबरदार जर यापुढे जर असं काही केलंस तर हे बघ आम्हाला न सांगता तुला कुठे जायची गरज नाही, काही काम करायची गरज नाहीये. स्वाती म्हणते मम्मी अगं असं काय करतेस, तुम्ही सगळ्यांनी बसा बरं. यावरती इंद्रा म्हणते नाही तू बस, मी छानपैकी नाश्ता करते. स्वाती म्हणते मम्मी मी नाश्ता करते ना, मी छानपैकी भाज्या वगैरे आणल्यात ना, तर मला बसून बसून कंटाळा पण येतो ना, तर मी तुमच्यासाठी नाश्ता करते ना. असं म्हणत स्वातीचा गनिमी कावा चालू होतो. यावरती इंद्रा म्हणते ठीक आहे. मग सगळेजण नाश्ता करण्यासाठी आता मात्र बसायला लागतात. तोपर्यंत इकडे आता सागर येतो आणि तो म्हणतो हे बघ तुला हे असली कामं करायची काहीच गरज नाहीये, म्हणजे जोपर्यंत मी आहे ना तोपर्यंत कसली कामं करायची गरज नाहीये, काय भाजी आणायची गरज नाहीये, तुला कंटाळा आला तर वेगळं काहीतरी कर, पण कंटाळा आला म्हणून काम करण्याची गरज नाहीये किंवा कोणताही बिझनेस करायची सुद्धा गरज नाहीये. असं म्हणत सागर आता तिला समजवत असतो. त्यानंतर स्वाती म्हणते भाई तुम्ही सगळ्यांनी बसा ना, मी तुमच्यासाठी नाश्ता करते म्हणून.
असं म्हटल्यावर ती स्वाती सगळ्यांना ब्रेकफास्टसाठी बसवते. सगळेजण नाश्ता करायला बसतात. तोपर्यंत इकडे स्वाती काही सहज सोपा सरळ नाश्ता करायला बसलेली नसते. तिच्या मनामध्ये काहीतरी कपट असतं आणि तेच करण्यासाठी ती आतमध्ये किचनमध्ये येते. सगळेजण गप्पा टप्पा करत बसतात तेव्हा स्वाती मात्र सगळ्यांसाठी चहा ओतते आणि इतकंच नाही तर चहामध्ये काहीतरी तिच्या हातामध्ये जी डबी असते त्या डबीमधलं लिक्विड टाकते. आता या सगळ्यामुळे सगळ्यांनाच ते लिक्विड ती देत असते. तिच्या मनात काहीतरी कपटी डाव असतो. एक एक करत कपामध्ये ती हे टाकत असते आणि मुक्ताच्या कपामध्ये जरा जास्तच टाकलं जातं आणि तो कप ती स्वतःहून मुक्ताच्या हातामध्ये देते. मुक्ताला या सगळ्यामधून काहीतरी इजा पोहोचवण्याचा स्वातीचा हेतू असतो. आता मात्र मुक्ताला या सगळ्याबद्दल काहीच माहिती नसतं. मग मुक्ता तो कप हातामध्ये घेते. मुक्ता कप हातात घेते. इकडे सगळेजण चहा पितात, नाश्ता करतात. स्वातीच्या डोक्यात काय चाललंय किंवा स्वाती कोणता प्लॅन करते याबद्दल कुणा कुणाला काहीच माहित नसतं. इकडे तोपर्यंत कपटी सावनीच्या डोक्यात सुद्धा कपट चालूच असतं. काय करायचं, कशा पद्धतीने या मुक्ता आणि सागरला वेगळं करायचं, या कार्तिकचं तर डाव फसलेला आहे आणि आतापर्यंत सागरने मुक्ताला घेऊन घरी पण आला असेल. कसं कसं ह्याला थांबवायचं, म्हणजे ह्याला बायकोचा इतका पुळका कधीपासून यायला लागला काहीच कळत नाहीये. असं म्हणत इकडे आता सावनी खूप चिडलेली असते, पण तिला हत्यार म्हणून समोर दिसतो तो म्हणजे आदित्य. मग ती आदित्यला बोलवते, आदी आदी मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे, आधी मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे असं म्हणत ती आदित्यला बोलवते. आधी म्हणतो काय मम्मा? यावरती ती सांगते, हे बघ तुझ्या स्कूलमध्ये ना प्रोजेक्ट बनवायला सांगितलेला आहे. तो प्रोजेक्ट आहे one full day with my dad. म्हणजे तुला डॅड सोबत एक फुल डे घालवायचा आहे आणि त्यानंतर त्या डे बद्दल लिहायचं आहे. त्यामुळे तुला आता हर्ष सोबत एक दिवस घालवायला लागेल. यावरती इकडे चिडलेला आदित्य म्हणतो, पण हर्ष पप्पा कुठे आहेत? ते माझे ते माझे हर्ष पप्पा नाहीच आहेत, माझे पप्पा सागर पप्पा आहेत आणि त्यामुळे मला सागर पप्पांच्या सोबत दिवस घालवायला पाहिजे ना. मग मात्र इकडे सावनी मुद्दाम त्याला चिडवत म्हणते, सागर पप्पा त्यांना त्यांच्या बायकोपासून वेळ मिळणार आहे का? तुला माहिती आहे ना त्यांची दुसरी बायको आता इकडे आलेली आहे आणि त्यामुळे त्यांना तुझ्यासोबत अजिबात घालवायला वेळ नाहीये, तू काहीही त्यांचा विचार करू नकोस. यावरती आधी म्हणतो, नाही, मी जर सागर पप्पांना फोन केला ना तर ते माझ्यासोबत नक्की दिवस घालवतील. यावरती सावनी म्हणते, बघ मग फोन करून, पण मला नाही वाटत त्यांना सई, तुझी नवीन मम्मा या सगळ्यांपासून वेळ मिळेल म्हणून. म्हणजे सई आणि सईच्या मम्मामध्ये ते बिझी असतात ना. यावरती आधी म्हणतो, नाही, मी सागर पप्पांना फोन करून कन्फर्म करेन. यावरती सावनी म्हणते, ठीक आहे, तू एकदा फोन करून बघ, पण मला नाही वाटत की तुझे सागर पप्पा तुझ्यासाठी एक दिवस काढू शकतील.
असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता आधी लगेचच मोबाईल घेतो आणि सागरला कॉल लावतो. सागरला कॉल लावून आधी म्हणतो, पप्पा मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, म्हणजे तुम्हाला माझ्यासाठी वेळ आहे का? माझ्या स्कूलमध्ये प्रोजेक्ट आहे one full day with my dad. असं म्हटल्यावरती आता मात्र तोपर्यंत सागरने सकाळीच मुक्ताला सांगितलेलं असतं की आपल्याला फिरायला जायचं आहे आणि त्यामुळे मुक्ता रेडी होत असते. दोघंजणं डेटवरती निघालेले असतात आणि त्याच वेळेला आधीचा फोन आल्यामुळे सागर थोडासा गडबडतो आणि तो विचार करतो, काय सांगू आता मी यांना, म्हणजे मी यांना घेऊन बाहेर चाललोय. आधी म्हणतो, पप्पा बोला ना, तुम्हाला वेळ आहे का माझ्यासोबत आज घालवायला? सावनी आता खुश होते की चला सागर नाही म्हटला तर आधीचं आणि त्याच्यामध्ये मुद्दाम तेढ निर्माण होईल. मग सागर फोन होल्डवरती टाकतो. मुक्ता म्हणते, काय झालं? यावरती सागर म्हणतो, खूप मोठ्या अडचणीत अडकलोय मी. मुक्ता म्हणते, काय झालं बोला तरी. यावरती सागर म्हणतो, आधीचा फोन आलाय, त्याच्या स्कूलमध्ये प्रोजेक्ट आहे one day with my dad आणि ते सगळं त्याला एक्सपिरियन्स करून लिहायचं आहे, म्हणून तो मला तिकडे बोलवतोय. आधीने सांगितलेलं असतं, पप्पा तुम्ही इकडे या, मग इकडे आपण फुल डे धमाल करूया आणि त्यानंतर काय करायचं ते ठरवूया. यावरती मुक्ता म्हणते, मग एक काम करा ना, फुल डे विथ डॅड ना त्याला इकडे बोलवा, म्हणजे सई पण आहे, बाकी सगळी फॅमिली आहे, त्यांच्यासोबत तो एन्जॉय करेल. मुक्ताने लगेच सोल्युशन काढलेलं असतं. आपली डिनर डेट कॅन्सल करत मुक्ताने लगेच आदित्यला बोलवायला सांगितलेलं असतं. त्यावरती सागर म्हणतो, हे तर चांगलंच सोल्युशन आहे. मुक्ताचं सोल्युशन सागरला आवडतं. लगेचच सागर मग आदित्यचा फोन होल्डवरून काढतो आणि म्हणतो, आदी बाळा तुला माझ्यासोबत एक दिवस पूर्ण घालवायचा आहे ना, मग एक काम कर ना, तू इकडे ये ना, तूच इकडे ये, मग आपण इकडे छानपैकी आता एक दिवस एन्जॉय करूया. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आदित्य म्हणतो, ठीक आहे पप्पा. असं म्हणत आदित्य आता इकडे सागरकडे यायला तयार होतो. पण इकडे फोन ठेवल्यावरती सावनी त्याला बरोबर मॅन्युपुलेट करण्यासाठी तयार करते. सावनी त्याला बरोबर अगदी मॅन्युपुलेट करते की जेणेकरून आदित्यने आता मुक्ता आणि सागर यांचा डिवोर्स करावाच. तोपर्यंत इकडे स्वातीने जे मुक्ताला चहामधून काही लिक्विड दिलेलं असतं, काही दिलं असतं, त्याचा परिणाम दिसायला लागतो. हा परिणाम इतका भयानक असतो की मुक्ताच्या हातावरती पूर्ण लाल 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 रॅशेस उठतात. पूर्ण मुक्ताचा हात लाल होतो. मुक्ता जेव्हा बाथरूममध्ये असते तेव्हा ती विचार करते, हे कसं काय घडलं, माझा हात इतका लाल लाल कसा काय झाला? आणि हे सगळं स्वातीने केलेलं असतं. आणि स्वाती म्हणते, तुला काय वाटतं मी असं तसं तुला सोडेन का? तू जे माझ्या बाबतीत केलेस ना त्याबद्दल तुला धडा मिळणारच. आणि मुक्ताला मात्र हे कळत नाही, पण हुशार मुक्ता काहीतरी चुकीचं घडतंय या सगळ्याचा शोध घेण्यासाठी रेडी असते. तोपर्यंत इकडे आता सावनी सांगत असते, तू सागर पप्पांकडे चाललायस ना, तर तू एक काम कर, त्यांना भेट म्हणून तू त्यांच्याकडून त्यांच्याकडून त्यांचं आणि मुक्ताचं डिवोर्स माग. असं म्हटलं ते आदित्य म्हणतो, काय बोलतेस तू मम्मा? सावनी म्हणते, हो, तू त्यांना सांग की तुझा हेच मागणी आहे, तुझ्यासाठी त्या दोघांचा डिवॉर्स महत्त्वाचा आहे आणि त्या दोघांकडून डिवॉर्स मागायचा आहे, असं म्हणत सावनी आता आदित्यला भडकवत असते आणि आदित्य आता मुक्ता आणि सागर या दोघांचा डिवॉर्स ही त्याची विश लिस्ट म्हणून सागरकडे मागणार असतो. तोपर्यंत इकडे आता मुक्ताला डाऊट आलेला असतो की स्वातीताई काहीतरी चुकीचं करतायत आणि त्याच वेळेला नेमकी ती स्वातीला चहामध्ये पुन्हा ते लिक्विड मिक्स करताना रंगेहात पकडते आणि तिचा हात गच्च धरते. मुक्ताला समजलेलं आहे की या सगळ्यामध्ये स्वाती आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करते. आता स्वातीचं सत्य कार्तिकप्रमाणे आता सागरच्या समोर कसं आणणार मुक्ता, हे पाहणं रंजक ठरणार आहे.